नमस्कार, मी स्वप्नगंधा, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण ब बनवणार आहोत मस्त असे कुरकुरीत साबुदाणे वडे. त्यासाठी इथं बघू शकता तुम्ही, रात्रभर भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तो एक दोन वाटी घेतलेला आहे भिजवलेला साबुदाणा. त्यामध्ये आपल्याला उकडलेला एक वाटी बटाटा घालायचा आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता बटाटा. इथं मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही दोन हिरव्या मिरच्या घालू शकता, आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्यामध्ये इथं बघू शकताय तुम्ही, शेंगदाणे भाजून त्याचं मोठं मोठं इथं कूट केलेलं आहे, ते घ्यायचं आहे. मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे साबुदाणे खाताना खूप छान लागतात. आणि त्या त्यामध्ये मी इथं मी मिरची पावडर टाकलेली आहे थोडीशी. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. योग्य प्रमाण आहे, त्यामुळे तुमचे वडे अजिबात फुटणार नाहीत, फसणार नाहीत. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे, कोथिंबीर वगैरे चालत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण त्याचे आता वडे बनवायला सुरुवात करू. त्यासाठी प्रथम हाताला मी ते तूप लावून घेणार आहोत, त्यामुळे हाताला साबुदाणा चिटकत नाही आणि बटाटा बटाटा असल्यामुळे पण चिकट तो चिकट होतो. हाताला तूप लावल्यामुळे अजिबात चिकटणार नाही. आणि आपल्याला इथे मीडियम साईजचे असे साबुदाणे वडे बनवून घ्यायचे आहेत मस्त. अशा प्रकारे मी इथं मीडियम साईजचे छान असे साबुदाणे वडे बन हे पूर्ण आपले आता सगळे साबुदाणे वडे बनवून झालेले आहेत. आपल्याला साबुदाणे वडे तळण्यासाठी तिथे तेल ठेवलेलं आहे मी गॅसवरती. आता ते तेल पण गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम नाही करायचं, मीडियम गरम पाहिजे तेल. जास्त गरम केल्यामुळे साबुदाणे आपले वडे वरून जळू शकतात. मीडियम टू लो आचेवर आपल्याला सगळे साबुदाणे वडे मस्त असे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्तपैकी छान तळून झालेले आहे, कलर मस्त आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण असेच दुसरे पण सगळे साबुदाणे वडे तळून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात तेलामध्ये फुटत नाही आणि तेल पण जास्त उडत नाही. त्या साबुदाणे वड्यामध्ये अजिबात तेल राहत नाही. आता आपले असे सगळे साबुदाणे वडे आपल्याला मस्तपैकी तळून घेतलेले आहेत. बघू शकता किती मस्त दिसत आहेत. तुम्ही पण असे साबुदाणे वडे करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.